हाय, नमस्ते, राम राम, शुभ संध्याकाळ. हां, तर आता संध्याकाळ झालेली आहे. सकाळचा व्हिडिओ तर तुम्हाला आलेलाच आहे दुपारचा, भेंडी आणि राजगिऱ्याची भाकरीचा. तर आता ते तर झाला माझा उपासाचा. हां, आज आहे आठवी माळ. आणि आत्ता आहे ना, आत्ता मी रोहन ऋषीसाठी, पोरांसाठी मस्त डाळ तडका, लाल पिवळी डाळ आहे, म्हणजे मुगाची आणि मसूरची डाळ आणि डाळ तडका आणि रोट्या बनवणारे पोरांसाठी. हां, तर मग म्हणलं चला तुमच्या संग सुरुवात करावं. हां, ते कपडे चेंज करून परत हे टी शर्ट घातलाय, कारण ह्या गरमच तेवढं होतंय. बघा किती ओल्ला झालाय. आता परत चेंज करायची नंतर, म्हणजे आंघोळ कर, म्हणजे संध्याकाळची जे ज्योतबत्ती आपली पूजा होईल ना, त्या टायमाला परत आंघोळ करून परत ते चेंज करून कपडे दुसरी, मग ज्योतबत्ती करायची आणि मग बाकीचं काम. तर आता माझा स्वयंपाक चाललाय, तर मी चेंजिंग केलेलं आहे थोडंसं, कारण लय गरम होतंय, लयच गरम होतंय. हां, बघा दिसत असेल तुम्हाला सुद्धा, तर असं गरम होतंय. तर चला आता मी तुम्हाला थोडंसं स्वयंपाक करता करता बोलू. हां, तर चला हे बघा अशी कढई ठेवलेली आहे. मोहरीचं तेल चांगलं गरम झालंय, चांगलं कडलंय मोहरीचं तेल. हां, आणि आपल्याला बनवायची हे बघा ही लाल पिवळी डाळ. त्यासाठी मी घेतलेला एक टमाटर, कांदा, हिरवी मिरची, लसण. थांबा दाखवते हे बघा. हां, आणि हे आपल्याला लाल पिवळी डाळ बनवायची. तर चला आता जिरं पण घेतलेलं आहे बरं का थोडंसं. आता मी जिरं टाकून घेते ह्याच्यामध्ये. आता जिरं टाकले, आता मी टाकते कांदा, हिरवी मिरची, लसण, अगदी मस्त तडका लावलेला आहे. हा, तर असा मस्तपैकी कांदा, हिरवी मिरची आणि लसण छान व्हायला लागलेलं आहे. आणि संध्याकाळच्या वाजल्यात बरोबर 5, बरोबर 5 वाजलेले आहेत. तर आता मी स्टार्ट केलेला आहे स्वयंपाक. तर उद्या तर येणारच आहे तुम्हाला चांगला अजून व्हिडिओ, पण मला वाटतं हे उद्या येईल आणि तो जे उद्या बनवाल ना, मला वाटतं तो परवा दिवशी येईल कन्यापूजनचा. आता कन्यापूजनचा सगळा स्वयंपाक करायचा आहे. पहाटे 4लाच उठणार आहे आता मी. पहाटे 4 वाजता उठून आणि मग माझी स्ट्रगल चालू होती बघा स्वयंपाकाची. आणि तिथून पुढं मग माझं कन्या आणायच्या, कन्या बोलवायच्या, कन्यांना टमाटर टाकला. कन्या अजून परत मग त्यांना उद्या दिसेलच तुम्हाला व्हिडिओमध्ये बघा. आता परवाच्या व्हिडिओमध्ये दिसेल, उद्या नाही दिसलं तर. हळदी टाकली.
बघू, जसं येईल तसं मी तुम्हाला दाखवणारच आहे. लाल तिखट टाकलं आणि संगच आपलं नमक, नमक पण टाकलेलं आहे. तर आता ह्याला चांगलं फ्राय करून घेते. चला, ह्या का लय ठसका उठतं म्हणून थोडंसं पाणी टाकलंय बरं का, कारण लय ठसका उठतं. पहिलेच तर गरमी होती आहे नाही, पहिलेच तर गरम होतंय लय, आणि मग त्यात ठसका असा उठतो का नाही, लय अफाट. त्याच्यामुळं असं मस्त छान अगदी सार सार बनवून घेतलाय छान. हे बघा, टमाटर कांदा अगदी मस्त फ्राय झाला ह्याच्यामध्ये. आता मी ह्याच्यात टाकणार आहे डाळ, लाल पिवळी डाळ, आणि मग आपला डाळ तडका अगदी एक नंबर. कसा आहे डाळ तडका? त्याला म्हणतात डाळ तडका. अरे, डाळ पण टाकून घेतलेली आहे मी. बघा, अगदी असा मस्तपैकी छान पोरांच्या रोट्या लागत्या. लाल पिवळी डाळ आहे बरं का, मुगाची आणि मसूरची. हां, लय ठसका उठतो. हा जायला हेच नाही आहे ना इथून, त्याच्यामुळं. खिडकी आहे का तिकडे लांब आहे, त्याच्यामुळे आहे ना लई म्हणजे एवढं गरम होतंय ना, काय सांगायचं, लय गरम होतं. पाणी टाकून घेते. कढईमधली डाळ बनवली आज. आज जरा म्हणलं कढईमध्येच बनवा छानपैकी. तर आता पीठ मळून घ्यायचं आहे. तर चला, हे बघा, ह्याच्यामध्ये डाळ टाकली फ्रायदानमध्ये, कारण कढईमध्ये आहे ना, काढली कढईमधली, आता ह्याच्यात टाकली बघा, चेंज केलं. आता मी पीठ मळून घेते आपलं मस्तपैकी. कोणचं पीठ माहिती आहे ना? गुच्छेमार. चला आता हो का मस्तपैकी पीठ मळून घेतलेलं आहे गुच्छेमार आपलं. हां, आता रोट्या बनवती. हां, तवा पण ठेवलेला आहे, आता बनवून घेते रोट्या. डाळ आपली व्हायला लागली. हां, डाळ तडका व्हायला लागलाय. चला आता हो का मस्त रोट्या लागलेली आहे बनवायला, झालेल्याच आहेत रोट्या, शेवटच्या आहेत. तर मग मला चला तुमच्या संग बोलता बोलता घ्यावाच शेकून रोट्यासुद्धा. तर अशा मस्तपैकी रोट्या आपल्या झालेल्या आहेत.
लय काम असतं. 6 वाजले बघा, एवढं करता करता 6 वाजले. हा डाळ रोटी बनवली आणि आहे ना असं वाटतंय 2-4 मिरच्या पण तळावत, हिरव्या मिरची जरा छान वाटेल, पोरं पण खुश होत्या. तर ह्या अशा मस्त टोपलभर रोट्या अशा बनवलेल्या आहेत. बघा है ना. तर अशा टोपलभर रोट्या आपल्या झालेल्या आहेत. हां, पीठ पण आपलं मोकळं केलं बघा परत. हे तर दूध पण गरम झालेलं आहे. हा का, दूध गरम केलं आहे. आणि इथं आता मस्तपैकी मला वाटतंय मिरच्याचं करावं का नाही करावं. इकडं आपली डाळ व्हायला लागलेली आहे. डाळ दाखवू का तुम्हाला? थांबा दाखवते. तर ह्या अशी मस्तपैकी अगदी छान डाळसुद्धा आपली डाळ तडका अगदी छान झाली मस्त. थोडंसं ह्याला असं गोठून घ्यायचं आणि घोटली म्हणजे छानच. आता बंदच करते मी. आहे का कशी झाली आहे डाळ? असं थोडंसं ह्याला हे मारून घ्यायचा चम्मच, ह्या का असा, ह्या का असा हलका हलका जरी मारला ना तर लगेच होतंय. ह्या का अशी डाळ झालेली आहे. ह्या का. तर आता अजून 1-2 मिनटं अजून होऊन देणार आहे मी. लय पातळ पण नाही केलेली. तर छान अशी डाळ पण आपली व्हायला लागलेली आहे. रोट्या पण झाल्यात. हा चला, आपली कुट्टूची रोटी राहिली होती ना एक राजगिऱ्याची, ती पण बनवून घेतली उपासाची बरं का. हां, ही उपासाची रोटी बनवून घेतली. इकडे आपल्या गव्हाच्या रोट्या बनवल्यात. आणि ही आपली उपासाची भाकरी. हा उपासाची भाकरी. आणि इकडं आपली मस्तपैकी अशी डाळ पण झालेली आहे. तुम्हाला दाखवते हा मी, दाखवू का? हे का अगदी मस्त झालेली छान. ह्या का, आहे का कशी झाली आहे? छान छान झाली आहे ना. तर आता मी बंद करते कारण मग लय हे होईल. पाणी जरा कमीच टाकलेलं आहे मी, पोरांना जरा चांगली वाटेल खायला. अशी प्रोटीनयुक्त, प्रोटीन असती डाळ. तर अशी छानपैकी डाळसुद्धा झालेली आहे आणि बंद केला मी गॅस. आणि आता रोटी पण माझी झालेलीच आहे बरं का. दाखव का? हा का, हे अगदी छानपैकी उपासाची भाकरी पण झाली, डाळ पण झाली, पोरांच्या रोट्या पण झाल्यात. डाळ तडका, डाळ मखनी म्हणू शकता, काय पण म्हणू शकता. ह्या कशी फुगते वा कशी ह्या का. हे राहिली बरं का थोडीशी, थांबा. ह्या का तर चला आता ह्या भाकरी पण झाल्यात. हां, तर स्वयंपाक झालाच म्हणायचं. तर चला, हे बघा, असं तेल गरम केलेलं आहे मस्तपैकी. हां, आणि आपलं जे राहिलं होतं ना मनात, जे मनात असतं ना ते करायला लागतं. तर हिरव्या मिरच्या अशा ह्या मधून ह्यांचं असं मधून चिर मारलेली आहे बरं का. हां, असं चिर मारून घ्यायची. दाखवू का तुम्हाला? ह्या का, ह्या का, ह्या का, हे अशी अशी मध्ये हे. हां, आणि आता असे टाकून घ्यायची. आणि लगेच मीठ टाकायचं. आता मीठ टाकलं की असं लगेच झाकून घ्यायचं. मिरची तळायची. हा, तर ह्या अशी मस्तपैकी मिरची अगदी तळून घ्यायची छानपैकी. जेवढं मीठ लागेल तेवढं लागेल आणि बाकीचं छान पण लागतं. मीठ जरा जास्त, कारण लय लवंगी मिरची आहेत बरं का ह्या, लय तिखट आहेत. त्याच्यामुळे आता हे थोडंसं आहे ना असं ह्याला असं ह्या का असं मिठामध्ये. तर अशा मिरच्या छानपैकी दाबायच्या चांगल्या, म्हणजे मीठ चांगलं शिरतंय ह्याच्यामध्ये. अशा मिरच्या तळून घ्यायच्या. कसं वाटलं मिरच्या? मिरचू कसं वाटलं आपलं मिरचू? तर ह्या अशा खरपूस आणि अगदी मिरच्या तळल्यात का नाही मस्त. संध्याकाळच्या रात्रीच्या जेवणाला भेंडीची भाजी आणि राजगिऱ्याची भाकरी आणि ही मिरची आणि पोरांसाठी. हे बघा, माझ्या अंगावर तेच लागले ठसका. लय ठसका उठलाय. हे बघा मिरची आहे का मस्तपैकी. डाळ तडका, डाळ तडका आहे हा. थांबा दाखवते तुम्हाला. हा का असा डाळ तडका मस्त. जास्त पातळ पण नाही बनवला, कारण दोघंच आहेत ना, रिशू रोहन, तर त्यांच्यासाठी ही डाळ बनवलेली आहे. डाळ तडका, मिरची, गव्हाच्या रोट्या आणि ही आपली उपासाची भाकरी. तर हे बघा आजचं असं जेवण आहे बघा. हे रात्रीचं आपलं असं जेवण. कसं वाटलं? छान वाटलं ना? हां, तर चला आता मस्त छानच वाटलं असणार आहे तुम्हाला, मला माहिती आहे, बघता तुम्ही. तर आता आपण जेवताना भेटू आता. आता वाजल्यात बरोबर 6. जेवताना भेटू आता. पोरं काय आली नाहीत अजून कामावरनं. तर आजचा आपला हा स्वयंपाक आहे बघा.
मिरचू, हिरवी मिरची तळून, डाळ तडका, गव्हाच्या रोट्या आणि राजगिऱ्याची भाकरी. हाय, नमस्ते, राम राम. या सगळ्यांनी चला फराळाचं करायला, मस्तपैकी फराळाचं. हां, तर आता मी तुम्हाला दाखवते फराळ. तुम्ही स्वयंपाक पण बघितला संध्याकाळचा, मी स्वयंपाक काय काय बनवलाय. तर चला आता तुम्हाला दाखवते हा स्वयंपाक आजचा.
सफेद वाले छोले?
नाही, ब्लॅक आळे, काळे आळे. तर चला, ह्या का मस्तपैकी आजचं जेवण आहे आपलं. अशा रोट्या आणि डाळ, डाळ मखनी. डाळ मखनी आहे म्हणजे कसं मसूरची डाळ आहे, मसूरची आणि मुगाची डाळ मिक्स अशी केलेली आहे, है ना. ह्या का ही अशी डाळ बनली बघा. ह्या का बघा कशी वाटली पोरांना, पोरांसाठी बनवली आहे ही, आहे का. छान मस्त तडका डाळ बनवलेली आहे बघा कढईमध्ये. कढईमध्ये डाळ बनवली. कुकरमध्ये लई बारीक ते होतं, गाळ होतं लई त्याचं, त्याच्यामुळं कढईमध्ये बनवलेली आहे. आणि उद्याचे दिवस अजून उपवास आहे आपला, परवा सुटलच. हे का अशी डाळ बनली बघा. हे हां, आणि मिरची, मिरचू, मिरचू आपलं हिरवी मिरची. आणि इथं ही उपासाची भेंडी, उपासाची भेंडी आणि ही डाळ, ही मिरचू, ह्या रोट्या आणि ही आपले उपासाची भाकरी. ह्या का ही राजगिऱ्याची भाकरी आहे उपासाची. थांबा इथे घेते. ह्या का, ह्या का हे भाकरी आणि ही मिरचू खाणार आहे आज मी, तर मिरचीच खाणार आहे बघा. आणि भेंडीची भाजी आणि संगच दही सुद्धा आहे ना. अरे राम, खोलिए रिशू, यो दूर हो गया मेरे ते. का दही मस्तपैकी दही पण आहे. तर आजचा आपला स्वयंपाक असा आहे. पोरांचं ताट करते पहिलं मी हा. तर चला मस्तपैकी हे बघा आजचं जेवण दाखवते तुम्हाला. आजचं ताट म्हणजे हे का हे आहे ऋषी रोहनचे ताट. तर हे का ती चम्मच कुठे रे? हे आपली मस्त डाळ तडका आहे का.
असा डाळ तडका बनवलाय का नाही छानपैकी. कढईमध्ये छोक लावलेला आहे. छान आहे, छान आहे ना? हा आहे, मस्त आहे, मला माहिती आहे. आणि आपल्या गव्हाच्या रोट्या आहेत, त्याला घी नाही लावलं, नको म्हणतात पोरं तूप म्हणजे. आणि ही उपासाची भेंडी आणि उपासाची मिरचू. ह्या का, ह्या का ही मिरची अशी. तर आजचं आपलं हे ताट असं आहे. आणि दुसरं पण ते पण तसंच आहे. ह्या का मस्त डाळ तडका, रोटी आणि हे भेंडी आणि ही मिरचू. हा मिरची. आणि माझं हा माझं दाखवते ना, माझं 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 हे बघा माझी उपासाची भेंडी, दही. वा बघा किती खायला आहे मला. <laughs> राजगिऱ्याची भाकरी आणि सगळ्यात जास्त म्हणलं तर मिरची. रिशो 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 बोला सगळ्यांना जेवायला.
या सगळे जेवायला.
हा तर घे तुझं ताट, तर हे देते. तरी आजचे जेवण असेल बघा पोरांचं. हे रोहन, हे तुझं बाळा. चम्मच ना दिया ना तेरे ते, धर एक चमचा. हे का पोरं बसली जेवायला ना. हे माझं ताट, हे का असे आजचं माझं हे ताट आहे. तर या सगळ्यांनी उपास सोडायला नाही, फराळाचं करायला मंदिरमध्ये. होय मंदिर ठेवलं का रोहन?
मस्त म्हणजे मस्त.
काय मस्त आहे आणि डाळ, डाळ सांग, डाळ तडका नाही खाल्ली ना अजून, डाळ तडका खाऊन सांग.
भाजी डाळ पण एक नंबर आहे.
एकच नंबर आहे.
मस्त.
छान आहे ना? बोलो सगळ्यांना जेवायला.
या जेवायला सगळेजण.
हा तो वरती बसलेला आहे बेडवर. हा का, आणि आम्ही इथं बसलोय. ह्या का ऋषी?
मिरची एकच नंबर आहे.
मिरचू, मिरची एक नंबर आहे. आणि डाळ सांग, डाळ खाऊन दाखव बाबा.
एक नंबर आहे डाळ.
डाळमध्ये हा छान आहे, अरे वा वा मस्त आहे.
एक नंबर.
तर या सगळ्यांनी असंच छानपैकी जेवण करायला. अशी जेवणं चाललेली आहेत बघा, 8 वाजले आता. तर आमची अशी मस्तपैकी जेवणं चाललेली आहेत. आणि तुम्ही पण या जेवण करायला, आणि फराळाचं करायचं असेल तर फराळाचं करायला सुद्धा येऊ शकता. आणि सगळ्यांनी आपापली काळजी घ्या आणि खुश राहा. हां, भेटू आपण मस्तपैकी असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. घ्या सगळ्यांनी काळजी. तर बाय, शुभरात्री. सगळ्यांनी आपापली काळजी घ्या आणि खुश राहा. Good night, good night. हां.